काय हो, तुम्ही सुद्धा अशी ही कोथिंबीरची पानं घेऊन जी देठं आहेत ती फेकून देता काय? तुम्हाला माहिती आहे काय, या कोथिंबीरच्या देठांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये जीवनसत्व असतात, भारी चव असते. तर या पद्धतीने मी या अशी कोथिंबीरची देठं बघा निवडून घेतलेली आहेत. आता ही निवडून घेतलेली आपल्याला तीन ते चार पानांनी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत किंवा मग नळाखाली अशी छान अशी विसळून घ्यायची, जी काही माती वगैरे असेल तर ती सर्व निघून जाते. आता ही घेतलेली देठं जी आहेत ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहेत. आता तुम्ही याला थोडंसं कट करूनसुद्धा घेऊ शकता किंवा मग अशीच जरी घातली तरीही काही हरकत नाही. याच्यावरती पहा आपल्याला लसूण घालायचं आहे, आलं घालायचं आहे. तर सुरुवातीला आल्याचे तुकडे घातले, लसूण घातला अर्धा पाकळ्या. आता इथे चार ते पाच मिरच्या घातलेल्या आहेत. आता हे आपल्याला पाणी न घालता झाकण लावून जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे पहा कोथिंबीरीच्या देठांचा छान असा इथे ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा तुम्ही कोणत्याही रेसिपीमध्ये घालून पहा, रेसिपी अप्रतिमच होणार. करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली. अगदी चिकन मटनमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता.